आमच्या हॉस्पिटल मधून आर्थिक अपहार करून पलायन झालेल्या राखोंडे दाम्पत्य यांच्या विरुद्ध आम्ही या तारखेला पोलीस तक्रार दिली हे त्या दाम्पत्याने आमच्या विरुद्ध रचलेलं हे षडयंत्र आहे ह्या दाम्पत्याने गावातील गाव गुंडांना पकडून आमची तक्रार मागे घेण्यास प्रवृत्त करत होते गाव ज्या तर्फी आमच्याकडे अं धमकी वजा निरोप देत होते गावगुंड आम्हाला असेही सांगत होते की त्यांची तक्रार मागे न घेतल्यास दोन हजार एकोणवीस मध्ये बाळ पळवण्यामध्ये आमचाही हात होता हे तुला माहीत आहे का जर ही तक्रार मागे नाही घेतलीस तर दाम्पत्याच्या राखोंड्या दाम्पत्याच्या पत्नी विरुद्ध आम्ही तुझ्या विरुद्ध बलात्काराची खोटी तक्रार नोंदवणार आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस याच्या मुद्दा पकडून हे गावगुंड आम्हाला खंडेने मागत होते नऊ अकरा दोन हजार पंचवीस आणि अकरा बारा दोन हजारांच्या विरुद्ध आम्ही आणि त्या दाम्पत्याच्या विरुद्ध दोन तक्रार मसवड पोलीस ठाण्यात दिलेल्या आहे त्याच्यावरती वरती अद्याप कुठलीही चौकशी झाली नाही उलट त्या दाम्पत्यांना हाताशी धरून पोलीस ठाण्याने डॉक्टरांविरुद्ध खोटा गुन्हा नोंदवला आहे आमचे डॉक्टर निर्दोष आहेत आमचे डॉक्टर रुग्णांचे देवदूत आहेत त्या पाचही गुंडांना असलेली मागची पार्श्वभूमी पाचही गुंडांचे असलेले त्यांच्या विरुद्ध असलेले गुन्हे हे सर्व मसवड जनतेस व पोलीस ठाण्यास माहीत असताना देखील मसवड पोलीस ठाण्याने आमच्या तक्रारीची दखल न घेता त्यांना पाठीशी घालत आमच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे त्या पाचही संग्राम शेटे यांच्या विरुद्ध असलेला गुन्हा लक्ष्मण राखुंडे यांच्या विरुद्ध असलेला पक्षोचा गुन्हा ह्याचा कुठलीही पार्श्वभूमी पार्श्वभूमी बघितली नाही तक्रारीला खोट्या तक्रारीला आम्ही अजिबात घाबरणार नाही नेटाने लढू न्यायदेवतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही ते करून दाखवू रेखा बाबा बोलताडे